हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
मला काय वाटतं की आपण पाचच जणींनी मिळून किटी टाकण्यापेक्षा, म्हणजे किटी पार्टी सुरू करण्यापेक्षा जर आपण 10 जणी असू तर जास्त चांगलं राहील असं मला वाटतं. बाकी तुम्ही तुमचं मत मांडा.
हो, 10 जणी काय, 20 जणी होतील सगळं आवरून.
हो, थेंबे थेंबे तळे साचे.
तू जमणाऱ्या माणसांबद्दल बोलतेस की जमणाऱ्या पैशांबद्दल?
सगळ्यांबद्दल. ए ते म्हणतात ना, मैं तो अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग साथ आते गए और कारवा बढ़ता गया.
ई हा बरोबर, म्हणजे आपला पण कारभार वाढेल. मस्त.
कारभार नाही ग, कारवा असं असतं ते.
हो ग, तेच ते. बरं दीपाली, तू कुठे राहतेस?
ए, तुला भगवान निवास माहितीये का? सगळं आवरून.
भगवान निवास कुठे ते?
अगं विष्णू सदनच्या बाजूला.
ई हा, मला विष्णू सदन माहिती.
हा हा, मग त्याच्याच बाजूला.
हा, अच्छा. ई त्या विष्णू सदन मध्ये तिसऱ्या मजल्यावर सुनैना राहते, ती माहितीये तुला?
हो माहितीये ना.
ती म्हणे खूप भांडखोर आहे. हा.
हो ग, खूपच भांडखोर आहे.
आणि आणि त्याच्या बाजूला जी बिल्डिंग आहे ना, त्याच्यामध्ये ना तिची जाऊ राहते. त्या जावेचं ना तिच्या दिराबरोबर लफडं आहे.
ए सगळं आवरून काय बोलतेस ग?
काय झालं?
मीच ती सुनैनाची जाऊ आहे सगळं आवरून.
हो का?
हो.
तू जाऊ आहेस? मग जाऊ दे, अशीच आपली गंमत ग. जाऊ दे, जाऊ.
हे जाऊ दे कसं सगळं आवरून.
जाऊ दे ना, तू लक्ष नको देऊ ना, कोणी काही बोलत.
अरे कोणी काही बोललं म्हणून काय झालं? तू का बोलतेस असं सगळं आवरून?
नाही ग, कोणी कोणी सांगतात ना, पण माझं कसं आहे माहिती का, मी ना अजिबात लक्ष देत नाही. या कानाने ऐकते आणि या कानाने ना सोडून देते. हा प्लीज चिडू नकोस. हा प्लीज प्लीज.
तू सोडून देतेस ना, मग तू का बोललीस सगळं आवरून?
हो
आणि हे बघ, तो माझा दीर आहे ना, माझ्या लहान भावासारखा आहे, कळलं का? सगळं आवरून.
एक एक मिनिट दीपाली, मीनाक्षी, <laughs> अगं तुम्ही काय करताय हे? आपण कशासाठी जमलोय? अरे मजा करायची सोडून हे काय करताय तुम्ही? बरं, आता आपण ज्या कामासाठी इथे जमलोय ते आधी करून घेऊया का?
हो, सगळं आवरून.
हो हो हो.
पैसे जमा करूया.
हो.
हो हो, चालेल चालेल.
हे घे माझे पहिले.
Thank you.
ए माझं.
Thank you.
आणि हे माझे.
Thank you. बरं, ठरल्याप्रमाणे 2-2 हजार आहेत ना?
नीता, मी कॅश नाही आणली, मी तुला ऑनलाईन करते. हा,
हरकत नाही.
अरे वा.
हे बघ.
हा, thank you. चला आता पार्टी करायला मोकळे. अगं म्हणजे किती पार्टी ग?
ओय कुडिये, जरा मेनू कार्ड दे ना.
<laughs> हे घे.
भारी भारी.
ए पण ऐक ना, आपण आधी चिठ्ठ्या टाकूया, म्हणजे आज कोणाला किट्टी लागते बघूया ना.
ए हो हो.
ए हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
थांबा थांबा थांबा, नाही हं. आधी आपण खाऊया, आधी पोटोबा आणि मग चिट्टोबा. हो, अशीच आपली गंमत.
सगळं आवरून.
बरं मीनाक्षी, तू काळजी करू नकोस, मी ऑर्डर केलेली आहे.
ए आधी चिठ्ठ्या टाका, सगळं आवरून.
ए हो, नाही तर पार्टी होईल पण किट्टी राहीलच.
बरं, आम्ही कशा चिठ्ठ्या करतो सांगते हा. आम्ही काय करतो, चिठ्ठ्या ना करून आणतो बरं, आणि मग त्या अशा समोर ठेवतो आणि मग वेटरला सांगतो की तू येऊन एक चिठ्ठी उचल. नाही म्हणजे कसं आहे, वेटर ती चिठ्ठी उघडून नाव वाचतो, ज्या व्यक्तीचं नाव असेल तिला किती लागते.
वा,
हो ना, म्हणजे कसं आहे ना, कोणालाही राग यायला नको आणि कोणी उगाच रुसायला नको.
अरे कसलं भन्नाट आहे,
ए हे ए ही छान आयडिया आहे.
मस्त आयडिया आहे ग.
बरं मीनाक्षी,
समजलं. अय वेटर जल्दी आ, भाग भाग भाग, जल्दी भाग.
फुल रंगात आहे.
अरे वेटर जल्दी.
अगं हो हो येतोय.
अगं एक्साइट.
याच्यातली एक चिठ्ठी उचला.
ए ही ही ए ही उचल ना.
ए नाही हं, ही ही ही. अरे ती नको, ती ही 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 ही.
ए ही उचल, ही उचल,
नाही नाही, मी सांगते ती उचल.
ही उचलायची.
अरे थांबा, ए उचल रे एक कोणती.
और ना मुझे देना.
द्या द्या त्यांच्या.
उचललेली आहे एक चिठ्ठी.
बघूया कुणाचा नंबर लागलाय.
हो गया तेरा काम, जाओ अभी.
काय
काय ग.
देवा माझी लागू दे, माझी लागू
हो अगं बाई.
नाही माझी लागणार आहे.
ए उघड लवकर, बघ
माझी
क्या बात आहे.
ना कुणाची.
बघू,
हा हा बघ.
बघा सांगा उघडायचं का?
अगं लवकर सांग ना, किती वेळ घेतेस?
हो ग, उघड लवकर.
थांबा, उघडते उघडते उघडते.
अगं कुणाची आली आहे बघ ना.
अगं सांग.
ए आता काय मुहूर्त काढायचंय का? सांग ना लवकर.
ए नाही ग,
अगं बोल ना.
सांगू? नीता.
ए नक्की माझंच आहे ना?
मी बघते.
हो हो, बघ बघ, खात्री कर.
हा बघ.
NEETA Neeta.
हा
बघू. अगं बाई खरंच नीता.
ए बघ ग, बघ ग, तूही बघ ग.
हो. <laughs> सो स्वीट नीता, खूप लकी आहेस हं तू.
बाप रे, मी आज पहिल्यांदाच आले आणि माझंच नाव पहिलं आलं.
बघ ना.
बघ नंदिनी, मी तुला सांगत होते ना, हीच ती गंमत असते ग किटी पार्टीची.
हो ग खरंय.
आज मी इथे पहिल्यांदा आले, लवकर मीच आले सगळ्यात आधी आणि माझीच चिठ्ठी लागली. लीना बघ हा, मी लवकर आल्याने माझा पहिला नंबर लागला. पुढच्या वेळेस तू लवकर आलीस ना तर तुझा पहिला नंबर लागेल.
अगं हो डार्लिंग, यावेळी नाही पहिली आली, पुढच्या वेळी येईल. पण ह्या किट्टी पार्टीचं बिल तू भरणार आहेस काय?
हे बरोबर, हे बरोबर.
हा, हो
हो, हो हो, अरे मी कधीच मान्य केलंय, मीच देणार आहे.
तूच द्यायचंस. चला.
येस.
चला, म्हणजे आता आपण फक्त बसायचं आणि खायचं मस्त.
तुम्ही
आडवा हात मारायचा.
हे बरोबर बोललीस मीनाक्षी. बरं मला सांगा, पार्टी एन्जॉय करताय ना तुम्ही?
खूप.
सगळं आवरून.
मजा येते ना? अरे मग उत्साह कुठे गेलाय?
अनन्या ही आमची अनन्या.
बरं नंदिनी, मी जरा वॉशरूमला जाऊन येते. हा.
हो चालेल. अगं वॉशरूमला जातेस ना?
हो.
मग पर्स का घेऊन जातेस?
त्याचं काय आहे ना, आपलं सामान आपल्या सोबत असलेलं बरं असतं.
अरे हा, हे बरोबर.
बरोबर.
हो, पटलं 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 पटलं.
बरोबर आहे ना? बरं मी फूड ऑर्डर केलंय, एन्जॉय.
बरं बरं, जा लवकर ये, लवकर ये.
लवकर लवकर ये.
हो हो, येते येते.
खाऊया ग आता,
हो
भूक लागली,
अरे मला तर
खरंच
जाम भूक लागलेली आहे ग.
खूप भूक लागली, खूप.
काय काय मागवलं असेल काय माहिती तिने.
हा बघूया काय येतंय ते.
जे असणार ते बेस्ट बेस्टच असणार, एकदम बेस्ट असणार.
हे बघ आलंच.
ओ
काय सुगंध आहे.
हम्म.
भरपूर खा ग, सगळं आवरून. कळलं का?
घे, भूक लागली ना तुला?
माझं मलाच,
येस, तुझं तुला
हे घे, तू पण घे.
चटणी.
मला काय फक्त चटणी.
आका घे की.
अगं हे घे ना, आहे ना
घेणार, अजून पण येते ना.
ट्रे घेऊन.
ए मला सँडविच हवंय. हा
बरं हे घे, चल.
सँडविच हवंय? बर हे दे.
बर ग, घे. अगदी लहान मुलासारखं करते.
हम्म.
घे.
thank you dear.
हे घे, पाणी घे.
ए पाणी पाणी पाणी.
हिला ना आधी पाणी.
हा मग काय,
धर, तू पण घे.
काय ग बाई,
हे घे ना
चालेल, thank you.
cheers करायचंय का?
पाणीच काय
अरे
पाणी.
चिअर्स करायचं?
हे बघ कोल्ड्रिंक
अगं थांब ना, कोल्ड्रिंक.
हा, yes
आलंय.
ते
yes yes, thank you, thank you so much.
हे मला तसं फारसं आवडत नाही कोल्ड्रिंक, पण
अगं छान
अगं घे यार,
घे ग थोडस,
हा
सगळ्यांबरोबर घ्यायचं.
चालतं चालतं.
अगं घे, चिअर्स.
ए चला चेस कर.
चीअर्स.
अगं बाई, हे असं पण असतं
अगं असं
अगं हो
का गं?
असं
ग,
काय करायचं हे?
असं असं करायचं.
हा तू फक्त कर ग. चेस.
हळू
हा, चिअर्स.
ए घे ना, ए माझं.
हा, आलं ना, आलं ना.
ए माझा आवाज नाही आला, आवाज नाही आला.
हा.
अगं बाई, हे असं पण करायचं असतं का गं?
मग आता घे घे.
म्हणजे कळेल हळूहळू तुला सगळं कळेल.
चला, बरं वाटलं ग.
छान वाटलं ना?
हम्म.
गार वाटलं.
हो गार वाटलं. नंदिनी मला सांग, तू घरी टिफिन सर्व्हिस चालवते म्हणतेस ना, मग तुला कंटाळा येत नाही का ग स्वयंपाक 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 दिवसभर?
छे ग, उलट ना मला स्वयंपाक करायला खूप आवडतो बघ. आणि म्हणूनच मी जे गरजू लोक आहेत ना त्यांना टिफिन देण्याची व्यवस्था सुरू केली आहे बघ. <laughs> अगं वेळ कसा जातो कळतच नाही बघ दिवसभर. घरातली कामं, टिफिनची कामं, ही सगळ्या ह्याच्यात माझा अख्खा वेळ जातो.
ए मला सांग, तुला पुरणपोळ्या येतात का ग?
हो येतात म्हणजे काय, खूप छान येतात.
मी तर तशी हाऊस वुमनच आहे ना, माझाही वेळ कसा जातो मला काही कळतच नाही ग. मी सगळे टीव्हीवरच्या मालिका बघते आवर्जून अगदी.
आणि मी काय करते सांगू का? मी ना ऐक, घरात कोणीच नसतं, मग मी मस्त ना डीजे लावते, नाचते आणि भरपूर किटी पार्टीला जाते, शॉपिंग करते, एन्जॉय करते, मज्जा येते मला खूप सारी.
कसली भारी आहे गं.
मग
मी नाही हा असं सारखं सारखं काही किटी पार्टीला जात. <laughs> महिन्यातून दोनदा.
नाही, मला कसं आहे माहितीये का, मला मोकळा वेळ असतो, त्यामुळे मला ह्या किट्टी पार्टीची सवय आहे.
ए पण तुला आज मजा आली की नाही आमच्या बरोबर? खरं सांग, खरं सांग.
हो <laughs> ये मग.
खूप आवडतं यार.
कसलं? ए आणि आणि हे करते का तू आळूवडी वगैरे असं काहीतरी
वा वा.
अगं सगळं येतं मला.
वेगळं सगळं करतेस?
हो हो सगळं येतं.
चला एकदा आपण हिच्याचकडे जाऊया आता खायला.
तुम्ही एक बिलकुल, मी आता तेच बोलणार होते तुला की ये घरी.
ए आपण सगळेजण एकदा माझ्या घरी भेटूया का ग?
ए प्लीज प्लीज घरी नको ग, आपण असं रेस्टॉरंट मध्ये जाऊ, किती भारी वाटतं, हो की नाही गलीना?
हा बरोबर, घरी नको.
चालेल. नाही पण तरी तुम्ही या हं, एखाद वेळी तरी माझ्या घरी नक्की या. <laughs> मी तुम्हाला चांगले चांगले पदार्थ करून खाऊ घालेल.
ए थांबा, ती कुठे आहे?
हो.
नीता अगं कधीची वॉशरूमला गेलीये आणि पर्स पण घेऊन गेलीये.
अरे हो, आपल्या लक्षातच नाही आलं ना, ती पर्स का घेऊन गेली पण आपण इथे सगळे असताना सगळं आवरून.
हो ना, तिचा ना आपल्यावर विश्वासच नसणार बघ.
तिला काय वाटलं आपण तिच्या पर्स मधले पैसे घेणार, पण ते पैसे तर तिला आपणच दिले ना.
हो ना का?
ए नाही नाही हं, असं वगैरे काही नसेल हं. म्हणजे होऊ शकतं ग, तिच्या पर्समध्ये तिचे जास्त पैसे असतील कदाचित, म्हणून ती पर्स घेऊन गेली.
अगं नंदिनी, तुझ्या लक्षात येतंय का, बराच वेळ झालाय तिला, ती नाही आली परत अजून.
तेच सांगते मी.
ए तू एक काम कर ना, ए फोन कर ना तिला.
थांब दीपाली, आधी तू जाऊन बघून ये बरं.
हो हो, मी जाऊन येते पटकन.
तू तू फोन लाव ना तिला, फोन लाव ना.
हा मी फोन लावून बघते.
हा लागला का फोन?
अगं नाही, तिचा फोन स्विच ऑफ येतोय.
अगं नाही, तिचा फोन सुरू आहे, तू परत ट्राय कर.
हा थांब थांब, लावते परत. अगं नाही ग नंदिनी, फोन स्विच ऑफ येतोय तिचा.
असं कसं ग?
असं कसं होऊ शकतं का?
ही दीपाली पण आली नाही अजून.
तिचा फोन चालू होता ग, सुरू होता तिचा फोन.
हो ही बघा.
दीपाली,
अगं ती वॉशरूम मध्ये नाहीये.
काय?
मला वाटतं आपल्या सगळ्यांचे पैसे घेऊन ती पळून गेली सगळं आवरून.
फ्रॉड कुठली. एक मिनिट, एक मिनिट थांबा.
नीता,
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 अगं बाई, खरंच नीता.
नीता
ह्या पण चिठ्ठीत नीता.
अगं सगळ्या चिठ्ठींमध्ये नीताच लिहिलंय नाव.
फ्रॉड कुठली?
पळून गेली सगळं आवरून.
पण अशी कशी पळून जाईल? ए, तुला माहिती होतं, तुझीच मैत्रीण होती ती.
ए, माझी मैत्रीण नाहीये. मला म्हणाली की आपण एकदा ट्रेन मध्ये भेटलो होतो. एक तर मला काही आठवत नाही, मला वाटलं खरंच आपली मैत्रीण असेल. ए, तुझी मैत्रीण असणार.
ए नाही, माझी मैत्रीण नाहीये ती. ती मला म्हणाली होती की माझी जवळची मैत्रीण वारली ना तेव्हा ती तिथे जवळ होती माझ्या, म्हणून. मला काहीच माहिती नाही. हा
एक मिनिट, एक मिनिट. आपण याच्या आधी सगळ्यात पहिले इथे कोण आलं होतं? कोण आलं होतं? नंदिनी, तू आली होतीस ना इथे? तुम्ही दोघी जणी होत्या, बरोबर?
बरोबर, तू बरोबर बोलतेस.
अगं पण
अनन्या ही आमची अनन्या.
मला वाटतं ही नीताच फ्रॉड असणार आणि तिची साथीदार ना ही नंदिनी आहे. हिला बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मी नाही, अगं नाही, मी अगं मी तिला ओळख, अगं प्लीज, अगं
आमचे पैसे दे आधी, पहिले आमचे पैसे दे. नीता कुठे सांग?
नीता कुठे आहे? खरं सांगा.
अगं मला
खरं खरं बोल, खरं खरं बोल.
अगं सोडा मला प्लीज.
नंदिनी, तुला शेवटचा विचारते, नीता कुठे आहे? आमचे पैसे कुठे आहेत? खरं खरं सांग.
अगं मला खरंच माहिती नाही ग, मला खरंच माहिती नाही, मी नाही ओळखत तिला.
आमचे पैसे दे आधी.
प्लीज प्लीज मला सोडा ना.
हे बघ, हे तू सगळं आहे ना तुम्ही दोघींनी मिळून केलेलं आहे. खरं सांग, कुठे आहे नीता?
अगं मला खरंच नाही माहिती.
अगं यांची गँग असणार.
बरोबर.
ए, ही असं नाही ऐकणार. पोलिसांना फोन.
हा, पोलीस.
ए, नको नको.
मग खरं खरं सांग, कुठे आहे नीता?
अगं मला खरंच माहिती नाही ग.
अजून कोण कोण आहे तुमच्या प्लॅन मध्ये? खरं सांग, बोल लवकर.
बोल.
बोल ना ए.
ए बोल ना, आमचे पैसे दे.
अगं अनन्या, अनन्या.
अरे थांबा थांबा, काय चाललंय ते सगळं?
हे बघा, हिला सोडू नका. हिची पार्टनर तर पळून गेलेली आहे, हिला आधी पोलिसांच्या ताब्यात कर.
हे बघा, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, माझ्या या रेस्टॉरंटमध्ये मला काहीही गोंधळ नकोय. ते पार्टनर ते मला सांगू नका. एक काम करा, तुम्ही आत्ता पहिले माझं बिल द्या आणि इथून निघा.
ए
ए, बिल दे आता.
हो, तूच दे.
चला पटकन द्या, चला.
पण तेवढे पैसे नाही आहेत आता माझ्याकडे. मी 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 घरून मागवते, घरून मागवते मी पैसे.
अगं ते काही कर ग, चल ते फोन कर, चल.
हो हो, फोन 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 करते.
हे लागतोय ना?
चला, सगळा काम झालेला आहे.
गजोधर ऐक ना, चंपाला सांग ना मला एक कप चहा द्यायला.
हा? अरे तू मगाशीच चहा प्यायली होती ना?
अरे मी अभ्यास करते ना, आता मला चहा लागतो.
हा सांगतो आहे, चहा पाहिजे आहे.
हा.
बाबा.
ए, तुला पण चहा पाहिजे असेल तर आत्ताच सांग.
गप रे बाबा.
काय ग?
हो, आईचा सारखा फोन येतोय.
अगं मग उचल.
हो. हा बोल आई.
अनन्या, अगं तू लवकर ये इकडे, इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय बाळा, प्लीज.
अगं पण झालं काय?
अगं मी इकडे किटी पार्टीला आले होते ना, ती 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 बाई होती ना ग, ती ती पैसे घेऊन पळून गेली.
काय?
हो, आणि आणि ह्या बाकीच्या बाया आहेत ना, ह्या माझ्यावर फसवणुकीचा आरोप करतात आहे ग, माझ्याशी भांडतात आहे ग. गो.
आई आई शांत हो, तू काळजी करू नकोस. मला सांग आता तू कुठे आहेस?
कुठे कुठे?
अगं क्रिस्टल बोल ना पटकन.
क्रिस्टल नावाचं एक रेस्टॉरंट आहे, तिथे आहे मी. मी तुला पत्ता पाठवते, तू लवकर ये ना प्लीज, लवकर या, माझ्याशी भांडतात आहे गो.
बरं ठीक आहे. हे बघ, तू अजिबात काळजी करू नकोस, मी पोहोचते. हा
चल चल ठेव, बस झालं.
येते का ती?
येते येते.
काय भेटतात यार आपल्याला.
अगं अगं काय झालंय?
बाबा अहो, ती बाई नाही का किटी पार्टीसाठी बोलवायला आली होती, ती सगळ्यांचे पैसे घेऊन पळून गेली म्हणे.
हा.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.